पोलीस बतावणी करणाऱ्या तिघा जणांना राजारामपुरी पोलिसांनी केली अटक. शिरोळ तालुक्यातील चिदानंद सुतार बांगड्या व कटलरीचे व्यवसाय करतात. हे आपले साहित्य खरेदी करून आपल्या गावी जात असताना उद्यमनगरमध्ये त्यांच्या पाठीमागून ॲक्टिव्हा मोपेडवरून अनोळखी तिघेजण येऊन त्यांना रस्त्यात थांबवून पोलीस असल्याचे सांगून भीती दाखवून सुतार यांच्याकडून सात हजार रुपये रोख रक्कम घेऊन तिथून पळून गेले. यावेळी सुतार यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्यादीवर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी गुन्हे शोध पथकाचे विशाल शिरगावकर यांनी घटनास्थळावरून सीसीटीव्ही फुटेज पाहून तपास करत असताना गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी बागल चौक शिकलगार गल्ली मध्ये भाड्याच्या खोलीत राहत असल्याची माहिती मिळाली. आरोपी अयाज युसुफ मुल्लानी, शुभम तानाजी गायकवाड, स्मित संतोष पोवार या तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सदरचा गुन्हा आपणच केल्याची कबुली दिली. गुन्ह्यात वापरलेली एक मोपेड व दोन मोबाईल हँडसेट असा एकूण चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास सचिन चंदन पोलीस उपनिरीक्षक हे करीत आहेत. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सचिन चंदन, समीर शेख, विशाल शिरगावकर, संदीप सावंत, अमोल पाटील, सत्यजित सावंत, नितीश बागडी, सुशांत तळप यांनी हा गुन्हा उघडकीस आणला. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.